नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. निरोपाचा क्षण भाग एक. तिचं चित्त आज थाऱ्यावर नव्हतं. मनात एक चिलबिल कालवा कालव चालू होते. दिवे लागण्याच्या वेळ झाली होती तरी घरात दिवे लावलेच नव्हते. ही वेळही तशीच असते ना, कातर वेळ, हळवं करून टाकणारी. ती ओसरीवरच्या गो झोपाळ्यावर बसून अस्ताला झाल चाललेला सूर्य न्याहाळत गुंग होती. थोड्या वेळात तो धरणीमायेच्या कुशीत विसावणार होता. झोपाळ्याच्या कडा दोन्ही बाजूंनी घट्ट धरून डोकं कड्यांना टेकवलेलं, वाऱ्याच्या झुळकीबरोबर रुप्यात न्हालेलं भुरभुर करणारे केस तिच्या गालाशी चाळा करत होते. केसांचा चंदेरी रंग आजवर अनुभवलेल्या उन्हाळे पावसाळ्यांची साक्ष देत होतं. दूर कुठेतरी शून्यात लावलेली नजर आणि झोपाळ्याच्या प्रत्येक हिंदोळ्याबरोबर तिच्या मनात आठवणींची आंदोलने फेर धरत होती. तिला तो दिवस आजही लख्ख आठवत होता. घड्याळाचा काटा जसा जसा पुढे सरकत होता तसा तिचा जीव तिळतिळ तुटत होता. ती त्याला जाऊन बिलगली. जाऊ नको ना रे असं तरी कसं म्हणणार, कारण आर्मीची वर्दी, देशाची सेवा करणं हे तर स्वप्नच होतं त्याचं. आणि त्याच्या स्वप्नात अडथळा न बनता त्याची ताकद बनायचं होतं तिनं. सासूबाई गेल्यानंतर बाबांना दर तीन चार वर्षांनी पोस्टिंगच्या ठिकाणी सगळीकडे त्यांच्या सोबत जायला फिरायला जमणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी इथे राहण्याचा सर्वस्वी निर्णय तिचाच तर होता. मग ती त्याला जाऊ नको तरी कसं म्हणणार? दोन पिल्लांना सोबत घेऊन मोठ्या धीरानं एकटं राहायचं, बळती एकवटायचे. तो यायचा चार सहा महिन्यांनी किंवा कधी वर्षभराने. महिन्याच्या सुट्टीवर सुट्टी संपली की निरोपाचा क्षण जवळ येऊच नये असं तिला वाटायचं. अंधाराची चादर आभाळ पांघरण्याआधीच त्याचा काळोख तिच्या मनावर दाटून यायचा. हुरहुर लावणारी कातर वेळ जवळ आली की तिचे डोळे भरून जायचे. सामानाची आवरावर सुरू झाली की तिला सांज सावली अधिकच गडद होऊन तिच्या मनावर अधिराज्य करू पाहायचे. त्या निरोपाच्या क्षणाला मुठीत घट्ट पकडून ती तशीच उभी राहायची, थिजल्यासारखी एखाद्या जागी, गोठल्यासारखी एकमेकांच्या येणाऱ्या जाणीवेला आपल्या कणाकणात श्वासाश्वासात पेलत, त्याच्या मागे धावणाऱ्या मनाच्या परतीची वाट पाहत तो दूर जाणार आपल्यापासून काही वेळातच. आता सगळा समुद्र डोळ्यात उतरायला लागलेला तिच्या. निरोपाच्या क्षणाला चटकन आटोपत घेत तो निघणार, पण पिल्लं घरट्यात निजलेली असल्यामुळे दारातूनच ती अश्रून भरलेल्या डोळ्यांनी त्याला निरोप देणार आणि धावत जाऊन बाल्कनी गाठणार. टॅक्सी नजरेआड होईपर्यंत ती वाकून वाकून पाहायची. गाडी नजरेआड होताच ती दूरवर पसरलेल्या अथांग आभाळाला काळजाची चादर ओढून मौन झालेलं झालेलं पाहायची आणि नकळत तिच्या पापण्यातून विरहाचे मोती ओघळायचे. आठवणीची आवर्तने मनी नयनात असावे दाटी, मोरपिशी आठवणच्या खुणा, कृष्ण सावळ्या पाऊल वाटी, थेंब टपोरा तो ओघळता, श्वास माझा तो चिंब उला, क्षणविरहाचा कातर हळवा, तव प्रीत मृदुंगात न्हाला. ती तिथेच बाल्कनीत बराच वेळ रेंगाळली. तिच्या तिच्या मनात एक एक क्षण जोडत त्याच्या प्रेमळ आठवणीच्या मृदगंधात न्हात त्याच्या मागे धावणाऱ्या मनाला हलकीशी लगाम बसली. आठवणी एका पाठोपाठ किती आवर्तने झाली असेल त्या आठवणींची. कधी रुसलेल्या, कधी रागवलेल्या, तर कधी हसलेल्या, कधी हळव्या लाजलेल्या, तर कधी लबाड खटाळ, कधी चमचम चांदणं चुरा उधळणाऱ्या आठवणींचं त्या मनात प्राजक्ताचा सडा उधळणाऱ्या, तर मोगऱ्यासारख्या सुगंधित करणाऱ्या, नेहमीच रात्राणीसारखा रात्री उमलणाऱ्या, चांदणं पाखरं करणाऱ्या, रात्रीच्या अंधारात पदरावर चमकणाऱ्या चांदण्याच्या खडीशी नक्षी उमटवणाऱ्या. प्रत्येक आठवण वेगळी आणि स्वातंत्र्य अस्तित्व असलेली आणि प्रत्येकीचं आपलं वेगळंच गुपित. पैंजणासारख्या रुंझुणत तर येतात त्या नेहमी आणि उदास मनात एक शुक्राची चांदणी फुलवून जातात. ह्याच आठवणींच्या चांदणं झुल्यात हिंदोळे घेत पुढील अठ्ठेचाळीस तास कधी हळवं होतं आणि कधी आभाळ भरूनच आलं की आस आसवान वाटे रीत झालं होती होती ती. पहाटेचा प्रहार, बाहेर मंद वाहणारा वारा आणि पाखरांची किलबिल आणि तो सुखकर पोहोचल्याचा पोहोचलाच असेल या तिच्या मनात आलेल्या विचाराने तिचा आळस झटकून टाकायला मदत केली. आळोके पिळोके देत उठून तिने खिडकीचा पडदा सरकवला आणि बाहेर सोनेरी आभा पसरवणारा सूर्य घरात डोकावला. तेव्हा रात्रीच्या काळोखात अथांग आकाशभर विखुरलेली तिच्या आठवणींची चांदण पाखरं त्या सोनं बोट धरून कवडाशाही पो बोट धरून तिच्या कुशीत परत आले आणि सारं लख्ख उजळलं. तिची पिल्लं उठून आता त्याच्या डॅडाविषयी विचारणार, रडणार. त्याआधीच तिने त्यांना व्यवस्थित समजावून शाळेसाठी पटकन आवरायचं असतं असं सांगत सांगत, आम्ही सगळे ठीक आहोत, काही काळजी करू नकोस, तूच तू तुझी काळजी घे, बाबाची चिंता करू नकोस, असं ती त्याला त्या सागरासारख्या निळ्या आंतरदेशीय पत्रावर लिहित होती.
हो, तो पत्राचा निळा सागरासारखा रंग लाटेसारख्या उचंबळून येणाऱ्या भावनांना स्वतःमध्ये सामावून घेत होता. तो अंधार, कातर वेळ, ती एकटेपणाची गद गडद सावली पुन्हा येणार नाही असं नव्हतं. ती पुन्हा पुन्हा मनाच्या अंगणात फेर धरून नाचणार होती. पण मनाच्या त्या अंगणात मधोमध रुजलेला पारिजातक, तो केशरी देठ आणि टपटप सुगंधित स्वर्गीय चांदण्यांची पाखरणं, एक एक चांदण्या सई दोघांच्या प्रीतीची तिला ठाम, खंबीर आणि समर्थ बनवत होती. संसाराचा डोलारा पेलण्यासाठी तो तिकडे असताना बॉर्डरवर आर्मीच्या वर्दीत देशासाठी पहारा देताना त्याने सांगितलं होतं, जाताना सात आठ महिन्यानंतर येईन पुन्हा, महिन्याभराची सुट्टी घेऊन दीपावलीला. मग तो येणार, कारण तो वचनाचा एकदम पक्का. बाकी ती मजेत होती. तो गेल्यापासून थोडी हरवल्यासारखी होती. पिल्लांच्या किलबिटामध्ये राहूनही एकटी एकटी, मनामध्ये सारखं त्याचीच गुज करत हसता हसता डोळे अलगद भरून जाय यायचे, तर कधी बोलता बोलता शब्द ओठातच विरून जायचे. थोडी कावरी बावरी वेंधळ्यासारखी. जेवता जेवता कधीतरी लागायचा जीव घेणा ठसका. चेहरा लपवत डोळे पुसत पाणी प्यायची आणि सांगायची पिल्लांना, काळजीसारखं काही नाही, आठवण काढतोय डॅडा. कधी कधी हृदयावर आभाळ दाटून यायचं आणि आठवणींच्या पावसात ती चिंब ओली व्हायची. नकळत त्या क्षणामध्ये हरवून जायची. जसं जसं त्याचं येणं जवळ येत होतं तसं घड्याळाच्या काट्यांनी आपला वेग मंदावला होता. तशी ती अधीर व्हायची आणि तो दिवस उजाडला. तो आला परत, पण क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.